दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यामध्ये मतदान पार पडतंय. या पाचव्या टप्प्यामध्ये नाशिककर देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावताय. परंतु नाशिकमध्ये शेतकरी वर्गाने एक अनोख्या पद्धतीने आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. चांदवड तालुक्यातील वडगाव पंगू येथील शेतकऱ्यांनी कांद्याच्या माळा घालत मतदानाचा हक्क बजावलाय. कांद्याच्या माळा घालून शेतकऱ्यांनी अनोखे मतदान करून रोष व्यक्त केलाय. दरम्यान नाशिकमध्ये कांदा प्रश्न चांगलाच तापला होता. ऐन कांदा काढणीस केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी केल्याने बाजारपेठेतील बाजारभाव कोसळले होते. परिणामी याचा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसलाय. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी कांद्याच्या माळा घालून मतदानाचा हक्क बजावत रोष व्यक्त केलाय. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.